बारामती उपप्रादेशिक परिवहन कार्यालय परिसरात अस्वच्छतेचं साम्राज्य, टेस्टिंग ट्रॅकची दयनीय अवस्था, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. बारामती उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात परिसरात सध्या अस्वच्छतेचं आणि निष्काळजीपणाचं चित्र दिसून येतंय. विशेष म्हणजे या कार्यालयाचा टेस्टिंग ट्रॅक सध्या गवताने व्यापलेला असून नागरिकांना वाहन चाचणी दरम्यान अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रशासकीय दुर्लक्षामुळे संपूर्ण परिसरात जागोजागी गवत वाढलं असून प्लास्टिकच्या बाटल्या, कचरा आणि धुळीचा साचलेला थर यामुळे कार्यालयाची प्रतिमा मलिन झाली आहे. वाहन तपासणीसाठी येणाऱ्या नागरिकांना या अस्वच्छतेमुळे त्रास होतोय. काही ठिकाणी गवत इतकं वाढलंय की टेस्टिंग ट्रॅक ओळखू येत नाही. अजितदादांची प्रतिमा स्वच्छताप्रिय नेत्याची, मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वच्छतेच्या बाबतीत अत्यंत कडक भूमिका घेतात. त्यांनी बारामतीला आदर्श शहर बनवण्यासाठी अनेक पावले उचलली आहेत. मात्र त्यांच्याच बारामतीत प्रशासनातील काही अधिकारी त्यांच्या प्रयत्नांवर पाणी फेरतायत, असं चित्र सध्या आरटीओ कार्यालयात पाहायला मिळतंय. अधिकारी कामचुकार की नियोजन शून्य? या कार्यालयातील काही अधिकाऱ्यांनी साफसफाईबाबत गंभीर दुर्लक्ष केल्याचं दिसून येतंय. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. नागरिकांची मागणी, तात्काळ कारवाई व्हावी. परिसर स्वच्छ ठेवणे ही प्राथमिक जबाबदारी असतानाही कार्यालय प्रशासन हात झटकून मोकळं झालंय. नागरिकांनी या कार्यालयात स्वच्छता राखावी आणि टेस्टिंग ट्रॅकची नियमित देखभाल व्हावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात वरिष्ठ पातळीवरून लक्ष देऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.